महायुतीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकमेव इंजिन असून त्याला आपण वेगवेगळे डब्बे जोडले असून ही गाडी विकासाच्या दिशेने धावत आहे. मात्र सध्या महाविकास आघाडीची अवस्था पाहता त्यांच्यात प्रत्येकाने स्वतःला इंजिन घोषित केले असून यांच्या प्रत्येक इंजिनाची दिशा वेगळी आहे, असा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बदलापूर येथे महाविकास आघाडीला लगावला. कल्याण आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघातील खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि कपिल पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी बदलापूरमध्ये आलेल्या फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली.
पण जी इंडी आघाडी तयार झाली आहे, महाविकास आघाडी तयार झाली आहे, इथे कोणी डब्बे नाही आहे. प्रत्येकाने स्वतःला इंजिन घोषित केलाय, कोणी डब्बा लावायलाच तयार नाही आहे. इंजिन मध्ये बसायला केवळ ड्रायव्हरला जागा असते, इंजिन मध्ये जनतेला बसायला जागा नसते. आणि हे महाविकास आघाडीचे जे इंजिन आहेत, हे प्रत्येक इंजिन वेगवेगळ्या दिशेनं चाललेलं आहे. आपली गाडी विकासाची गाडी एका दिशेनं चालली आहे आणि यांचे इंजिन वेगवेगळ्या दिशेनं चालले आहे. एक इंजिन बदलापूरकडे जाते तर दुसरं इंजिन कोल्हापूरकडे जाते, एक इंजिन सोलापूरकडे जाते तर दुसरं इंजिन नागपूरकडे जाते. आणि परिणाम असा होतो की यांची गाडी जागेवरनं हालतच नाही, हालत नाही, डुलत नाही. अशा प्रकारची इंजिन ही या ठिकाणी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने तयार केली आहे.
पुढे बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, पंतप्रधान मोदी यांनी रेल्वे आणि मेट्रो सेवांवर विशेष भर दिला असून लवकरच बदलापूरचाही प्रश्न मार्गी लागेल, यासाठी राज्य शासनाकडून जी मदत लागेल ती करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. तसेच नागरिकांना दळणवळण सोपे व्हावे यासाठी मेट्रो सेवाही मंजूर करून ती सेवाही बदलापूर आणि उपनगरातील प्रवाशांना उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. या मेळाव्याला भिवंडीचे उमेदवार कपिल पाटील, कल्याणचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण व कल्याण परिसरातील विविध आमदार आणि महायुतीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
या भारतामध्ये दोन हजार तेरा साली आम्ही वर्षाला एक लाख कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करायचो. रस्ते असेल, पाणी असेल, पूल असेल, रेल्वे असेल, एअरपोर्ट असेल, पोर्ट असेल, या सगळ्या गोष्टींवर वर्षाला एक लाख कोटी खर्च करायचो. मोदीजींच्या काळामध्ये एक लाख कोटीवरनं आता वर्षाला अकरा लाख कोटी रुपये हे इन्फ्रास्ट्रक्चरवर आपण तयार करतो, खर्च करतो. आणि म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्ते होत आहेत, या ठिकाणी रेल्वे लाईन तयार होतात, या ठिकाणी पुलं तयार होतात, या ठिकाणी एअरपोर्ट तयार होतात, सामान्य माणसाला सुविधा देणाऱ्या गोष्टी तयार होत आहेत. किसन कथोरे साहेब, चिंता करण्याचं कारण नाही, रेल्वेचा तर विस्तार होणारच आहे, कारण मोदीजींनी ठरवलंय रेल्वेच्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये जी काही गुंतवणूक रेल्वेवर एखाद दीड लाख कोटी रुपयाची असायची ती दहा पटीने वाढवण्याचं काम मोदीजींनी केलं आहे. त्यामुळे आता रेल्वेच्या कामामध्ये चिंता करण्याचं कारण नाही. आणि आपल्या जवळ या ठिकाणी दोन खासदार असे आहेत जे सक्षम आहेत. हे दोन्ही खासदार मोदीजींच्या मदतीने रेल्वेचा कायापालट तर करतीलच, पण त्याच वेळी आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात आम्ही तुम्हाला मेट्रो देखील लवकरच देणार आहोत. हेही आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं की केवळ रेल्वे नाही तर मेट्रो देखील आम्ही पोचवणार आणि आमच्या प्रवास करणाऱ्या सर्व बंधू आणि भगिनींना एक वेगळी सोय या ठिकाणी मिळेल अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे.
Abhilash Daware, P V news, Badlapur.